प्रिय प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांना
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
ज्यावेळी प्रत्येक घरात दिवे लावले जातात, देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि प्रत्येक हृदय आनंदाची लाट भरून जाते. चला, यावर्षी दिवाळीच्या 5 पवित्र दिवसांच्या तारखा आणि महत्त्व जाणून घेऊया. मित्रांनो, दिवाळीची सुरुवात धनत्रयोदशीने होते. या दिवशी भगवान धन्वंतरी आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण हा दिवस आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या वर्षी धनत्रयोदशी 18 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी किंवा छोटी दिवाळी 19 ऑक्टोबर रोजी येते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला. सकाळी स्नान करून तिळाचे तेल लावण्याचे विशेष महत्त्व आहे. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. तिसरा दिवस म्हणजे देवी लक्ष्मीची पूजा, जी 20 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. दिवाळीचा मुख्य दिवस अमावस्येच्या आगमनाने येतो. या रात्री देवी लक्ष्मी, गणेश आणि कुबेराची पूजा केली जाते. दिव्यांनी प्रकाशित केलेली ही रात्र सर्वात शुभ मानली जाते. दुसऱ्या दिवशी गोवर्धन पूजा आणि अन्नकूट आहे, जो 21 ऑक्टोबर रोजी येतो.
भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलल्याच्या स्मरणार्थ गोवर्धन पूजा केली जाते.
अन्नकूट प्रसाद तयार करून परमेश्वराला अर्पण केला जातो. हा दिवस निसर्ग आणि अन्नाबद्दल कृतज्ञतेचे प्रतीक आहे. म्हणूनच 23 ऑक्टोबर गुरुवार रोजी साजरा होणारा भाऊबीज हा भाऊ बहिणींमधील अतूट प्रेमाला समर्पित दिवाळी सणाचा शेवटचा दिवस आहे. बहिणी त्यांच्या भावांची आरती करतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. मित्रांनो, श्रोते हो, आज प्रकाशाच्या त्या दिव्य प्रवासाचा काळ आहे, जेव्हा घर, मन आणि आत्मा सर्व काही चमकते. समृद्धीची देवी लक्ष्मी आज आपल्याला सांगते, जेव्हा तुम्ही खऱ्या मनाने दान कराल तेव्हा माझे दरवाजे नेहमीच उघडे राहतील. पण सावधगिरी बाळगा. तुम्ही कधी ऐकले आहे का की काही गोष्टींचे दान केल्याने गरिबी येते? देवी म्हणते की दान तेव्हाच पुण्यवान बनते जेव्हा ते सत्य, भक्ती आणि हेतूने भरलेले असते. विचार न करता हृदयाशिवाय दान केल्याने विनाश होतो, लोभ नाही. कपटाने दिलेले दान, दिखाव्यासाठी खर्च केलेले पैसे हे केवळ बंधने आहेत, आशीर्वाद नाहीत.
तर या दिवाळीत आपण आत्मनिर्णय, निःस्वार्थ सेवा आणि देवी लक्ष्मीचे शुद्ध आशीर्वाद एकत्रित करणारे दान करूया. तरच प्रकाश केवळ घरातच नाही तर आत्म्यापर्यंत पोहोचेल. आणि कोणत्या गोष्टी दान करू नयेत या विषयावर एक प्राचीन कथा आहे,
ती आपण ऐकूयात.
मित्रांनो, देवी माता लक्ष्मी सांगतात की प्रत्येक स्त्रीने घरातील या 5 गोष्टी कधीही इतरांना कधीच देऊ नयेत. या वस्तू कोणालाही दान केल्याने भयंकर गरिबी येते. तसेच वास्तुशास्त्रानुसार देखील या 5 घरगुती वस्तू इतरांना दिल्याने अत्यंत दारिद्र्य येते आणि गरिबी, घाण आणि दुःखाची देवी अलक्ष्मी तिथे राहते. आज आम्ही तुम्हाला देवी लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहोत. या कथेच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की आपल्या घरातील कोणत्या वस्तू महिलांनी इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना दान करते, देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकलीच पाहिजे, कारण अर्धे पूर्ण ज्ञान घातक असते. जो कोणीही कथा पूर्णपणे ऐकतो, देवी लक्ष्मी त्याची जोरी आनंदाने भरते. चला तर मग विलंब न लावता आम्ही तुम्हाला ती प्राचीन कथा सांगते. पण कथा सुरू करण्यास आधी तुम्ही मनापासून खऱ्या श्रद्धेने व भक्तीने कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा. चला तर मग आजची ही कथा सुरू करूयात.
मित्रांनो, खूप वर्षांपूर्वी विदर्भ प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री आपल्या पती आणि सासू सासऱ्यांसोबत राहत होती. सुकन्या ही एक पतिव्रता स्त्री होती, जी नेहमी धर्माचे पालन करण्यास तत्पर असायची आणि घरातील सर्व कामांत कुशल होती. सुकन्याचा स्वभाव खूप दयाळू होता. ती नेहमी इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा संजय एक दुकानदार होता. त्याचे धान्याचे दुकान होते. लोकांना लागणाऱ्या वस्तू तो बाजारात विकायचा. सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. ती आपल्या पतीलाच परमेश्वर मानत असे आणि कसलीही तक्रार न करता त्याची सेवा करत असे. सुकन्या रोज सकाळी नवऱ्याच्या अगोदर उठायची, घराचं अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. त्यानंतर ती घरामध्ये साफसफाई करायची. नंतर आंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला पाणी देऊन देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिची दिनचर्या पार पाडत असे. मित्रांनो, सुकन्या कधीच कोणाचा अनादर करत नसे. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची, छोट्या मोठ्या सर्वांचा आदर करत असे. म्हणूनच सुकन्याला पाहून सर्वजण म्हणायचे की ती लक्ष्मीसारखे गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची किती छान काळजी घेते.
याशिवाय परोपकार करताना सुकन्याने कधीही हात मागे घेतला नाही.
कोणताही भिकारी तिच्या दारात आला तरी तिने त्याला भिक्षा न देता परत पाठवले नाही. त्यांच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने गेले नाही. जो कोणी उपाशी पोटी त्याच्या दारात यायचा तो पोटभर जेवूनच परतायचा. त्यामुळेच त्यांच्या दारात आलेले सर्व भिकारी अत्यंत आनंदित झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊनच परतले गेले. एवढेच नाही तर सुकन्याने तिच्या शेजाऱ्यांनाही मदत केली होती. तिच्या शेजारी राहणाऱ्या सर्व गरीब आणि दुःखी लोकांना ती रोज अन्न द्यायची. सुकन्या शेजाऱ्यांना हव्या त्या गोष्टीं विचार न करता द्यायची. त्यामुळे सुकन्याच्या शेजाऱ्यांनीही तिचा फार आदर केला. ते म्हणायचे, अरे, ही सुकन्या खरंच महान देवी आहे. आई अन्नपूर्णानेच स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे.
जेव्हा जेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा ते सर्व तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे म्हणणे ऐकूनही सुकन्याला कधी गर्व झाला नाही. त्या सर्वांशी ती आदराने बोलायची, मनात मान सन्मान ठेवायची. आता असेच दिवस जात होते. मग एके दिवशी सुकन्याची एक शेजारीण तिच्या घरी येते. तेव्हा सुकन्या तिचे स्वागत करते आणि तिला प्रेमाने विचारते, ये ताई, आमच्या घरी तुमच स्वागत आहे. आज तू माझ्या घरी कसे येणे केलेस? तुला काही हवे असेल तर मला सांग बरं, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा सुकन्याची शेजारीण म्हणते, हे सुकन्या बहीण, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे पोळ्यां बनवाचे तवा, बेलण आणि कोळपाट मागायला आले आहे. काही वेळासाठी मला बेलन आणि तवा दिल्यास खूप मोठा उपकार होईल. माझ्या काम पूर्ण झाल्यावर मी ते तुम्हाला परत करीन.
सुकन्या म्हणते, अहो ताई, यात काय मोठी गोष्ट आहे. सध्या मला कोळपाट बेलनाची गरज नाही, म्हणूनच तुम्ही माझे कोळपाट, बेलन आणि तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आत्ताच तुमच्यासाठी आणते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि स्वयंपाकघरातून बेलन आणि कोळपाट आणते आणि त्या शेजारणीला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप उपकार आहेत. आज तुम्ही माझे काम केले. माझ्या पाहुण्यांना जेवण दिल्यावर मी तुमचा कोळपाट लवकरच परत करीन. तेव्हा सुकन्या म्हणते, हो ताई, काळजी करण्याची गरज नाही. तुमचे काम पूर्ण झाल्यावर तुम्ही ते मला परत करा. मग शेजारीण सुकन्याचे कोळपाट, बेलण आणि तवा घेऊन ती निघून जाते. काही वेळाने दुसरी बाई सुकन्याच्या घरी येते. तेव्हा सुकन्या तिचेही प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, या ताई साहेब, आज अचानक कसे येणे केलं? या आत या, सांगा आज कस काय माझ्याकडे येणं केलं?
अजिबात संकोच करू नका आणि मला सांगा, तुमचे काही माझ्याकडे काही काम आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणते, अहो ताई, माझ्या घरात खूपच कचरा झाला आहे. तसेच माझ्या मुलाने आजच सकाळी माझा झाडू मोडला आहे आणि आता माझ्याकडे माझे घर स्वच्छ करण्यासाठी काहीही नाही. म्हणूनच मी तुमच्याकडे झाडू मागायला आले आहे. तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमचा झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करीन. सुकन्या विचार न करता म्हणते, अहो ताईसाहेब, तो फक्त झाडूच आहे, त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी आत्ता तुम्हाला माझ्या घरचा झाडू आणून देते. असे म्हणत सुकन्या घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते. मग ती महिला सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन निघते. मग काही वेळाने अजून एक स्त्री सुकन्याच्या घरी येते. तेव्हा सुकन्या तिचे सुद्धा मोठ्या प्रेमाने स्वागत करते. सुकन्या म्हणते, अहो ताई, या की आतमध्ये, बोला काय चाललंय तुमचं? आज माझ्या घरी कसे काय येण केले? बरं असू द्या, तुम्हाला जर काही हवे असेल तर ते तुम्ही मन मोकळेपणाने सांगा. मी तुम्हाला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्या बहिणी, खरंच तुम्ही खूप दयाळू आहात. मी तुमच्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तुम्ही प्रत्येकालाच मदत करत राहतात. म्हणूनच मी तुमच्याकडे थोडी मदत मागण्यासाठी आले आहे. तेव्हा सुकन्या म्हणते, अहो ताई, अजिबात संकोच करू नका. तुम्हाला जे हवे ते मागा. जर ते तुम्हाला देऊ शकत असेल तर मी नकार देणार नाही. मी तुम्हाची नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्याताई, आज माझ्या मुलीला पाहायला मुलगा येत आहेत, म्हणून मी चिंतेत आहे. माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिने, नवीन शालू नाही. मग मी माझ्या मुलीला काय देऊ? आमच्याकडे घालायला चांगले कपडेही नाहीत. म्हणून कृपया मला तुमचे काही दागिने आणि कपडे फक्त एका दिवसासाठी द्या. मुलगा पाहून निघून गेल्यावर मी तुमचे दागिने आणि कपडे परत करीन. त्या शेजारणीचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली, ठीक आहे ताई, तुम्ही काळजी करू नका. तुमची मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तुमची नक्कीच मदत करेन. थांबा, मी आत्ता तुम्हाला माझे दागिने आणि साडी देते, जे परिधान केल्याने तुमची मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग सुकन्या आपल्या खोलीत जाते व दागिने आणि एक सुंदर साडी आणते आणि त्या शेजारणीला देते.
तेव्हा ती शेजारीन खुश होते आणि सुकन्याचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते.
मग संध्याकाळ होते आणि आणखी एक शेजारीण सुकन्याच्या घरी येते.
सुकन्याही तिचं मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ये बहिणी, आज माझ्या घरी कसे आलात? ती शेजारी म्हणते, हे सुकन्या बहिणी, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतोस, म्हणूनच मी तुमच्याकडे आले आहे. माझ्या तान्ह्या मुलाला भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे दूध मागायला आले. माझ्या बाळसाठी थोडे दूध मिळाले तर तुम्हाला खूप आशीर्वाद लागेल. तेव्हा सुकन्या म्हणते, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे, मी आत्ता तुम्हाला दूध देते. आणि मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि थोडे दूध आणते आणि त्या शेजारीन स्त्रीला देते आणि मग ती शेजारीन सुद्धा आनंदाने दूध घेऊन जाते. मित्रांनो, अशा प्रकारे सुकन्या तिच्या सर्व शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने स्वतःच्या घरची कामे करू लागते. मग रात्र पडताच तिचा नवरा घरी परतला. मग सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. आपल्या पतीला जेवू घालते आणि नंतर स्वतःही जेवण करते.
मग रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात.
मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या पतीला म्हणतो, ओ भाऊ, काल रात्री तुमचे दुकान कोणीतरी लुटले. उठा, चला लवकर, खूप मोठी चोरी झालेली आहे. आपल्या दुकानामधील सर्व सामान गायब आहे. त्याच वेळी सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानाकडे धाव घेतो आणि पाहतो की कोणीतरी त्याचा सर्व माल लुटला आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व काही सांगतो. ऐकून सुकन्या खूप दुःखी झाली. सुकन्या म्हणाली, अहो काळजी करू नका, आपल्या घरात मी खूप पैसे ठेवले आहेत, ज्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता. मग सुकन्या तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तर काय, तेही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान आता चोरीला गेले होते. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. हे कसे घडले हे त्यांना समजतच नाही.
तेव्हा सुकन्याचा नवरा तिच्यावर खूप चिडतो आणि विचारतो, सुकन्या, खरं सांग, आपल्या घरात ठेवलेले सर्व पैसे कुठे गेले? ते अचानक कसे गायब झाले? ते सुद्धा चोरीला गेले की काय?
सुकन्या म्हणते, अहो स्वामी, मी तर घरीच होते आणि सर्व पैसे तिजोरीतच होते.
ते कोणी चोरले ते मला माहीत नाही आणि कसे गायब झाले तेही मला काहीच माहीत नाही. मित्रांनो, तेव्हा दुःखी मनाने रागात येऊन सुकन्याचा नवरा म्हणतो, सुकन्या, तू नेहमीच इतर लोकांना आपल्या घरी बोलावून त्यांना जेवू घालतेस, अनोळखी व्यक्तींना घरी बोलवतेस, याचाच हा परिणाम आहे. त्याचपैकी एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत आणि ते तुला कळल सुद्धा नाही. रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला शिवीगाळ करतो. सुकन्याची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, या शेजाऱ्यांना घरातील वस्तू देणारी तूच आहेस. तू कधीही विचार न करता कोणालाही मदत करत असतेस. त्यातील कोणीतरी सर्व पैसे चोरले आहेत. आता अशा प्रकारे घरातील सर्वजण सुकन्याला वाईट बोलू लागतात.
तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते, हे स्वामी, मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले आहेत. मी तिच्याकडील दागिने घेऊन परत येते. मग सुकन्या त्या गरीब शेजारणीच्या घरी जाते आणि पाहते तर काय की त्याच्या घरीच कोणी नाही. ती महिलाही घर सोडून सुकन्याचे दागिने घेऊन पळून गेलेली असते. मित्रांनो, मग सुकन्या निराश होऊन आपल्या घरी परतते आणि ती तिच्या पतीला सर्व काही सांगते. सुकन्याचे बोलणे ऐकून तिचा नवरा चिडला आणि सुकन्याला शिवीगाळ करू लागला. सुकन्याचा नवरा म्हणतो, हे सुकन्या, तू खूपच मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आम्ही आमची सर्व संपत्ती आणि वैभव गमावले आहे. तुमच्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे. आता तू या घरात राहू शकत नाहीस. तू याच क्षणी हे घर सोडून निघून जा. सुकन्या म्हणते, हे स्वामी, तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुमच्याशिवाय मी कुठं जाऊ? मी काय करू?
सुकन्याचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. आता तू या घरात राहिल्यास बाकी सर्वच नष्ट होईल. सुकन्या आपल्या पतीला हात जोडून विनवणी करू लागली, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. मला माफ करा. या तुमच्या दासीला घरातून हाकलून देऊ नका. पण सुकन्याचा नवरा तिचं काहीच ऐकत नाही आणि तिला घरातून हाकलून देतो आणि म्हणतो, आता तू हे घर सोड आणि परत येऊ नकोस. तुझी इच्छा असेल तर तू नदीत उडी मारून तू तुझा जीव देऊ शकते.
पण आता तू माझ्यासोबत या घरात राहू शकत नाहीस. चल निघ आता इथून लवकर.
मग सुकन्या दुःखात रडत रडत आपल्या पतीच्या घरातून निघून जाते.
मग चालत असताना सुकन्या माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले आहे की ज्यामुळे मला आज घरामधून हाकलून दिले आहे? मी गरिबांची मदत केली हाच माझा गुन्हा आहे ना? हे लक्ष्मी माता, मी रोज तुझी पूजा करायचे, तरीही तू माझ्या घरातून का निघून गेलीस? कृपया मला सांगा आई, मी असा काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस? मग सुकन्या तिथे बसून विचार करू लागली की जर माझा नवरा मला स्वीकारणार नाही तर मी जगून काय करावं? माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून सुकन्या आपला जीव देण्यासाठी नदीकडे जाऊ लागते. सुकन्या नदीजवळ जाऊन देवी लक्ष्मीची प्रार्थना करते, हे लक्ष्मी माता, आता मी माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. माझ्या तुझ्या पूजेत काही कमतरता राहिली असेल तर मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही, म्हणूनच मी आता या नदीत उडी मारून माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारणार होती तेव्हा त्या ठिकाणी एक चमत्कार होतो आणि अचानक माता लक्ष्मी प्रकट होतात आणि त्या सुकन्याला दर्शन देते. आई लक्ष्मी सुकन्याला म्हणते, सुकन्या थांब थांब बेटी, हे काय करत आहेस? आत्महत्या करणे पाप आहे.
तेव्हा सुकन्या डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्या समोर उभी आहे. मा लक्ष्मीला पाहून सुकन्याला खूप आनंद होतो आणि मा लक्ष्मीला पुन्हा पुन्हा नमस्कार करताना ती म्हणते, हे मा लक्ष्मी, मला क्षमा करा, मी खूप मोठं पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे घोर पाप आहे. भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट कधीच करू नये. सुकन्या म्हणते, हे आई, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडले आहे आणि या समाजात पतीने सोडलेल्या स्त्रीला सन्मान मिळत नाही. मी माझ्या पतीशिवाय राहू शकत नाही, म्हणूनच मी माझ्या प्राणाची आहुती देणार आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे. तुझ्या चुकीमुळे हे सर्व घडले आहे. तू नकळत काही गोष्टी दान केल्या होत्या, त्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले.
जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते, मी तिच्या घरात राहत नाही. मी फक्त त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत? कृपया मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या आहेत ज्यासाठी तुम्ही माझ्या घराचा त्याग केला आहे?
देवी लक्ष्मी म्हणते, हे कन्या, आता तू लक्ष देऊन ऐक. मी तुला अशा गोष्टींबद्दल सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तू दान केल्यानंतर मी ते घर सोडते. हे सुकन्या, पहिली गोष्ट म्हणजे कोळपाट, बेलण आणि तवा. कोणत्याही महिलेने आपल्या घरचे कोळपाट, बेलण आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता नेहमी राखली पाहिजे. याच वस्तूंनी भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली दुसरी पोळी गाईला खायला दिली जाते. म्हणूनच या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. हे इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि नंतर त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. म्हणूनच सुकन्या, तुझ्या स्वयंपाकघरातील चकले, बेलन आणि तवा तुझ्या शेजाऱ्याला देऊन तू सर्वात मोठी चूक केली आहेस.
पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू दुसरी गोष्ट ऐक. तुमच्या घरात ठेवलेला झाडू तुमच्या शेजाऱ्याला दिला होता. ज्या वस्तूमध्ये मी नेहमीच राहते, जी गोष्ट मला सर्वात प्रिय आहे, तीच तू दुसऱ्याला दिली आहेस. मग मी तुझ्या घरी कसा राहू शकेन? हे सुकन्या, जी बाई आपल्या घरचा झाडू दुसऱ्यांना देते, मी तिच्या घराचा त्याग करतो. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. सुकन्या, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या माणसालाही झाडू दिसू नये. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे, त्यावर पाऊल टाकू नये आणि विष्ठा इत्यादी घाण साफ करण्यासाठी त्याचा वापर कधीही करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तुम्ही तिसऱ्या गोष्टीबद्दल ऐका, जी की स्त्रीने इतरांना कधीही देऊ नये. ती गोष्ट म्हणजे स्वतः दागिने. मंगलसूत्र, जोडे आणि पैंजण हे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. मी नेहमीच दागिन्यांमध्ये राहते. स्त्रीचे दागिने हे सौभाग्याचे प्रतीक आहे. स्त्रीच्या 16 अलंकारांमध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नयेत.
जी स्त्री आपले दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात दुर्दैव येते.
हे सुकन्या, आता मी तुम्हाला चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान करू नये. पण तुम्ही संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने आयुष्यात दुर्दैव येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. कधीही मीठ, पीठ, दूध दान करू नयेत. मित्रांनो, माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता मी तुम्हाला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नयेत. या गोष्टी इतरांना उधार किंवा वापरासाठी कधीही देऊ नयेत. सुकन्या म्हणते, हे लक्ष्मी माता, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला या गोष्टींची माहिती नव्हती. कृपया मला माफ करा आणि आता मला प्रायश्चिताचा उपाय सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तू आधीच पश्चात्ताप केला आहेस, म्हणूनच आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे सर्व वैभव आणि संपत्ती परत करीन. असे बोलून माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान पावते. मग सुकन्या देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात तिचा नवरा तिच्या शोधात तिच्याकडे येतो. तो सुकन्याकडे येतो आणि तिची क्षमा मागतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर. मी तुला खूप वाईट बोललो. तू खरंच प्रत्यक्ष लक्ष्मी देवीसारखी आहेस. मग लक्ष्मी देवीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाले आहे.
हे ऐकून सुकन्या खूप आनंदित झाली आणि पतीसह घरी परतली. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुकन्याच्या घरी पुन्हा सुख समृद्धी येते आणि तेव्हापासून सुकन्याने आपल्या घरातील या 4 गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांचे आभार.